कोल्हापूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील गांधीनगर वळिवडे येथील बिरदेव मंदिर व परिसर, थळपांढरी मंदिर व परिसर, इंगवले पवार तामगावे मळा परिसराचे माजी आमदार अमल महाडिक यांच्याकडून पाहणी करण्यात आली. वळिवडे भागात पुराचे पाणी शिरल्याचे कळताच तातडीने गावात जाऊन महाडिक यांनी पूरग्रस्त ग्रामस्थांची भेट घेतली. यावेळी महाडिक यांनी ग्रामस्थांकडून गावात पाण्याने झालेल्या नुकसानीची माहिती घेत ग्रामस्थांना धीर दिला. तसेच पुरामुळे नुकसान झालेल्यांना मदत करण्याचे आश्वासन अमल महाडिक यांच्याकडून देण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाजप पदाधिकारी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, सर्कल अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी व शेतकरी आदी उपस्थित होते. स्पीड न्यूजसाठी विनोद शिंगे.